गोपीनाथ मुंडे हे नाव घेतलं की सहकार आणि मराठवाड्याच्या राजकारणाचं एक वेगळंच पर्व डोळ्यासमोर येतं. मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातून उभं राहून त्यांनी राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात आपलं ठसठशीत स्थान निर्माण केलं. पण त्यांचं एक स्वप्न त्यांचा राजकीय वारसा इतकंच महत्वाचं म्हणजे परळीतील वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना आज इतिहास जमा झालाय. हा कारखाना केवळ उद्योग नव्हता, तर मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं, ऊस उत्पादकाचं आणि सहकार चळवळीचं प्रतीक होता. मात्र एकोणीसशे नव्याण्णव मध्ये उत्साहात सुरू झालेला हा कारखाना दोन हजार पंचवीस पर्यंत येऊन कर्जबाजारीपणात गेला आणि अखेर एकशे बत्तीस कोटी रुपयांना लिलावात विकला गेला. आणि इथंच प्रश्न उभा राहतो, मुंडे बहीण भाऊ हा वारसा का सांभाळू शकले नाहीत? याच प्रश्नाचं सविस्तर विश्लेषण सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मराठवाडा हा परंपरेने ऊस उत्पादनासाठी पोषक नव्हता. पश्चिम महाराष्ट्रातील बारामती, सांगली, सातारा या भागात सहकार क्षेत्राचं वर्चस्व असताना गोपीनाथ मुंडेंनी मराठवाड्यात कारखाना उभारण्याचं धाडस केलं. ते स्वतः एक राजकीय आणि आर्थिक प्रयोग होतं. सुरुवातीच्या काळात हा प्रयोग यशस्वीही ठरला. वैद्यनाथ कारखाना पहिल्याच वर्षात बावीस कोटी रुपयांच्या फायद्यात गेला. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि मराठवाड्यात मुंडे नाव सहकारचं नवा ब्रँड बनलं. पण गोपीनाथ मुंडे यांनी जशी विस्ताराची स्वप्न पाहिली, पारनेर, जगदंबा, यवतमाळ, धुळे अशा जिल्ह्यातील दहा बारा कारखाने भाडे तत्वावर चालवण्याचा निर्णय घेतला. तसंच या विस्ताराचा भार वैद्यनाथवर पडू लागला. एका कारखान्याच्या नफ्यातून दुसऱ्याचा तोटा भरून काढण्याची साखळी सुरू झाली आणि हीच साखळी पुढे आर्थिक अडचणींचं मूळ ठरली. या आर्थिक संकटावर नैसर्गिक आपत्तीचं संकटही ओघानं आलं. दोन हजार बारा आणि दोन हजार पंधरा मध्ये मराठवाड्यातील तीव्र दुष्काळामुळे ऊस उत्पादन कोसळलं. कारखान्याकडे कच्चा मालच उरला नाही आणि उत्पादन थांबलं. उधारी, व्याज आणि बँकांचे नोटिसांचा खेळ सुरू झाला. या काळात कारखान्याच्या अर्थचक्राला पूर्णपणे खीळ बसली. परिस्थिती एवढी बिघडली की एका दुर्दैवी घटनेत ऊस तापवण्याची टाकी फुटली आणि सहा कामगारांचा मृत्यू झाला. या घटनेनं वैद्यनाथ कारखान्याची प्रतिमा खालावली आणि गुंतवणूकदार, शेतकरी दोघांचाही विश्वास डळमळीत झाला. या सगळ्यात गोपीनाथ मुंडे यांचे अकाली निधन दोन हजार चौदा साली झालं आणि हीच घटना कारखान्याच्या इतिहासातील निर्णायक वळण ठरली. त्यांच्या नेतृत्वात ज्या समस्यांवर तोडगा निघू शकत होता त्या समस्या नंतर प्राधान्यक्रमातून बाहेर पडल्या. त्यांच्या पश्चात कारखान्याची धुरा बहीण भाऊ pankaja munde आणि dhananjay munde यांच्या हाती आली. पण इथेच घरगुती मतभेदांनी परिस्थिती अधिक बिकट केली. pankaja munde आणि dhananjay munde यांच्यातील राजकीय दरी, सत्तेची स्पर्धा आणि स्थानिक पातळीवरील गटबाजीने कारखान्याचं व्यवस्थापन पूर्णपणे ठप्प झालं. एकीकडे pankaja munde भाजपमध्ये तर दुसरीकडे dhananjay munde राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. दोन भिन्न राजकीय घराणी आणि मध्ये अडकलेला एक कारखाना. काळानुसार परिस्थिती हाताबाहेर गेली. कारखान्याच्या यंत्रसामग्रीची चोरी झाली, कर्मचाऱ्यांना वेतन न मिळाल्याने आंदोलनं झाली आणि थकीत कर्जाची रक्कम प्रचंड वाढली. बँकांनी जप्तीची नोटीस बजावली आणि शेवटी कारखान्याचा लिलाव करण्याची वेळ आली. परळीतला वैद्यनाथ साखर कारखाना ओंकार ग्रुपच्या ताब्यात एकशे बत्तीस कोटींना विकला गेला. पंकजा मुंडेंनी कारखाना विकला असा आरोप झाला. जरी तो तांत्रिकदृष्ट्या लिलाव प्रक्रियेत गेला असला तरीही कारखाना वाचवण्यासाठी राजकीय इच्छाशक्ती नसल्याचा आरोप सभासद आणि शेतकऱ्यांकडून होत राहिला. आज प्रश्न एवढाच नाहीये की साखर कारखाना बंद झाला, तर तो एका काळातील सहकाराचं स्वप्न तुटलंय. मराठवाड्याच्या विकासाचं एक प्रतीक ठरू शकलेला वैद्यनाथ कारखाना आज भाड्याने चालणाऱ्या आणि विकल्या जाणाऱ्या उद्योगांच्या यादीत सामील झालाय. गोपीनाथ मुंडेंनी सुरू केलेलं स्वप्न त्यांच्या पुढच्या पिढीला वाचवता आलं नाही, कारण सहकार चालवण्यासाठी फक्त पैसा नाही तर संवेदनशीलता, नेतृत्व आणि सातत्य लागतं आणि ती तिन्ही तत्व मुंडेंच्या पुढच्या पिढीत तशी दिसत नाहीयेत. थोडक्यात सांगायचं तर गोपीनाथ मुंडे यांनी सहकार क्षेत्रात टाकलेलं पाऊल विजनरी होतं, पण त्यांचा वारसा सांभाळणाऱ्यांनी त्याला प्राधान्य दिलं नाही. राजकारणाच्या लढाईत उद्योग मागे पडले आणि उद्योग मागे पडले की सहकाराचं तत्व हरवलं. आज वैद्यनाथ कारखाना नुसता विकला गेला नाहीये, तर मराठवाड्यातील एका राजकीय विचारसरणीचा आधारस्तंभच कोसळलाय असं म्हणणं अतिशयोक्ती ठरणार नाही. आज वैद्यनाथ साखर कारखान्याचं गेट बंद झालं असलं तरी त्याच्या भिंतींमध्ये अजूनही गोपीनाथ मुंडेंचं स्वप्न गुंजतंय. मराठवाड्याच्या शेतकऱ्यांना आर्थिक स्वावलंबन देण्याचं, त्यांच्या श्रमांना न्याय देण्याचं. पण हळूहळू त्या आवाजावर राजकारणाचं ओझं, मतभेदांचं धुरकटपण आणि व्यवस्थापनातील ढिलाईची धूळ बसलीय. सहकारांचं जे बीज गोपीनाथ मुंडेंनी लावलं ते त्यांच्या पुढच्या पिढीच्या हातात वाळून गेलं. कधी काळी ज्या कारखान्याच्या चिमण्या शेतकऱ्यांच्या आशेचा धूर सोडत होत्या तिथे आज शांतता आहे आणि ती शांतता केवळ उद्योगाची नाहीये तर एका विचाराचीही आहे. वैद्यनाथचं हे अपयश केवळ मुंडे कुटुंबाचं नाहीये तर मराठवाड्यातील सहकार चळवळीचं आहे आणि राजकारणाच्या प्राधान्यक्रमाचं एक जिवंत उदाहरण आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आज प्रश्न फक्त एवढाच आहे की सत्ता टिकवणं महत्वाचं की सहकार टिकवणं, कारण उद्योगाच्या बंद दरवाजामागे एक सत्य दडलंय. जेव्हा राजकारण आघाडीवर येतं तेव्हा सहकार मागे राहतं. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि tod मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.